पुनमिया ज्वेलर्सची स्थापना एकोणीसशे बहात्तरमध्ये जुगराज पुनमिया यांनी केली आणि दोन हजार बावीसमध्ये तिचा सुवर्ण महोत्सव पूर्ण केला. पन्नास वर्षाहून अधिक काळचा वारसा असलेले हे दुकान त्यांच्या विश्वासार्हतेमुळे, शुद्धतेवरती विश्वास ठेवून आणि विक्रीनंतरच्या तत्पर सेवेमुळे मजबूत राहिले आहे. विपुल पुनमिया यांच्या दुकानात विकल्या जाणाऱ्या सोन्यासाठी आणि त्यांनी प्रदान केलेल्या सेवांसाठी योग्य किंमत आकारताना ग्राहकांच्या समाधानाला प्राधान्य देण्यावर विश्वास ठेवतात. या अक्षय तृतीयेला निवडक दागिन्यांच्या मेकिंग चार्जेसवरती दहा टक्के सूट मिळवण्यासाठी पुनमिया ज्वेलर्सला भेट द्या. स्वतःच्या पैशाने स्वतःसाठी सोनं खरेदी करावे. जर तुम्ही कठोर परिश्रम करून पैसे कमवत असाल तर तुम्ही तुमचे जीवन पूर्ण जगले पाहिजे आणि तुमची स्वप्न पूर्ण केली पाहिजेत. तो असे नमूद करतो की संपत्ती ही पुढच्या पिढीकडे जाते आणि म्हणूनच भविष्यातील पिढ्यांसाठी ती साठवण्याऐवजी ती वापरली पाहिजे. तिचा अभिमान बाळगला पाहिजे आणि ती योग्यरित्या मालकीची केली पाहिजे. सोन्याचे वाढणारे दर लक्षात घेऊन तो प्रत्येक कमाई करणाऱ्या व्यक्तीला दरवर्षी किमान दहा ते बारा ग्रॅम सोनं खरेदी करण्यास सुरुवात करण्याचा सल्ला देतात. याची खात्री देतो की त्याचे मूल्य वर्षानुवर्ष वाढेल. सध्या सोन्याचे भाव खूप वाढलेले असल्याने पुनमिया ज्वेलर्स लाईट वेट ज्वेलरी बनवायला सुरुवात केली आहे आणि महत्त्वाचे म्हणजे सर्व दागिने हॉलमार्कने बनवण्यात आलेले आहेत. तरी दिवाळी सणानिमित्त साडेतीन मुहूर्ताचा योग साधत धनतेरस तसेच पाडवा या दिवसात फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून नक्की खरेदी करा. यासाठी पुनमिया ज्वेलर्सला भेट द्या अशी विनंती जुगराज पुनमिया, विपुल पुनमिया यांनी ग्राहकांना केली आहे.
नमस्कार, आपण आले आहोत पुनमिया ज्वेलर्स ह्या दालांमध्ये आणि आम्ही आहोत स्टेशन रोड ठाणे, म्हणजे आपले कॉपिनेश्वर देवळाच्या समोर पुनमिया ज्वेलर्स अशी आमची दालन आहे. आज आम्ही दिवाळी आणि ह्या सणाच्या निमित्ताने खास जसं आपण बघतो आहे की सोन्याचे दर हे रॉकेटच्या स्पीडनी जे वाढले आहेत, त्याच्यात नक्कीच प्रत्येकांना मनात प्रश्न आला असेल की आत्ता आम्ही सोन्याची खरेदी कशी करावी. त्यासाठीच खास पुनमिया ज्वेलर्सनी आपल्यासाठी आणले आहेत एकदम कमी वजनामध्ये, म्हणजे आम्ही त्याला म्हणतो पॉकेट फ्रेंडली अशी आम्ही ज्वेलरी इन्व्हेंट केली आहे, जे ह्या वाढलेल्या दराच्या हिशोबाने आपल्याला खूपच कमी वजनामध्ये कलाकृतिक काम भेटेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बी I S hallmark असे आपल्याकडे बावीस कॅरेट ज्वेलरी आपण सर्वांना देतो आहे. तर सर्वप्रथम मी हे हार तुम्हाला दाखवायचे इच्छितो. हा हार रोडियम केलेला आहे, हॉलमार्क आहे, एच यू आय डी केलेला आहे, पण ह्याचं वजन फक्त सहा ग्रॅम आहे. तर कलाकृती बघितली, साईज बघितली तर पूर्ण हाराची साईज आहे, पण वजन फक्त सहा ग्रॅम आहे. तसंच हा मोत्यांमध्ये घडवलेला हार ज्याच्यामध्ये सोनं आहे तो फक्त नऊ ग्रॅम सोनं वापरलं गेलंय, पण गळ्यात लावताना तो हार आपल्याला दीड तोळ्याच्या हिशोबात दिसेल. तसंच आपण पुढे आलो तर आमच्याकडे हे आता नवीन पिढींना आकर्षित करतात असे रोज गोल्डची ज्वेलरी पण आहे, जे तीन साडेतीन ग्रॅमच्या हिशोबात मंगलसूत्र आम्ही बनवले आहेत आणि खूपच छान फिनिशिंग आहे त्यांची.
आता ही एक कलाकृती मी दाखवण्यात इच्छितो. हा कडा आम्ही एक इम्पोर्ट केला आहे, तो फक्त सव्वा ग्रॅमचा कडा आहे, जो असं ओढून आपण साईज छोटी मोठी करू शकतो. त्याच्या पुढे आपण आलो तर आमच्याकडे असे लाईट वेटचे चेनी आहेत, जे पाच ते सहा ग्रॅममध्ये अख्खा गळा भरून दिसेल. म्हणजे लेडीजच्या सोबत जेंट्स ज्वेलरी पण आम्ही करतो आहे आणि ते पण एकदम उत्कृष्ट वजनामध्ये. आता आपण पुढे आलो की हे टेम्पल ज्वेलरी वगैरे पण आम्ही ठेवतो. म्हणजे खरं सांगायचं तर प्रत्येक स्टेटची ज्वेलरी आपल्याकडे भेटेल. ही आता ओरिजिनली टेम्पल ज्वेलरी ज्वेलरी आहे, जी अडीच तोळ्यामध्ये आम्ही हा लॉंग हार बसवला आहे. त्याच्यासोबत आपल्याकडे अँटिक म्हणून हे असे उत्कृष्ट मोत्यांमध्ये मंगलसूत्र आहे, ज्याची लांबी पण भरपूर आहे आणि वजन बघितलं तर फक्त चार तोळेच आहेत. तर ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व दागिने आणि ह्याच्या अतिरिक्त भरपूर अशी व्हरायटी आपल्याकडे भेटेल. तर नक्कीच मी सर्वांना विनंती करतो की एकदा आमच्या दालनात यावे आणि आमची ही कमी वजनाची जी ज्वेलरी आहे त्याच्यात नक्कीच खरेदीचं मन बनवावे. धन्यवाद.